हाय फ्रेंड, माझं नाव दीपा आहे. माझं वय सध्या 21 वर्षे आहे. मी नुकताच BAचा पेपर दिला होता. काही दिवसांनी माझ्या आईबाबांनी माझ्या मागे लग्न करण्यासाठी तगादा लावला होता. मलाही वाटायचं आता आपण आईबाबांचं ऐकलं पाहिजे आणि लग्न केलं पाहिजे. यामुळे आमचे नातेवाईक व आईबाबा माझ्यासाठी सोयरीक पाहत होते. माझ्यासाठी अनेक स्थळं त्यांनी पाहिली होती, पण त्यांना काही पसंत पडत नव्हतं. त्यांना आणि मलाही मुलगा नोकरीला असणारा हवा होता आणि त्याला घरदारही चांगलं पाहिजे असं आम्हाला वाटत होतं. काही दिवसांनी माझ्या रेखा नावाच्या मैत्रिणीचं लग्न होतं आणि त्या लग्नासाठी मी 4-5 दिवस जाणार होते. हे मी आधीच आईबाबांना सांगितलं होतं. माझी आई म्हणाली होती, हे बघ पोरी, लग्नामध्ये विविध प्रकारचे पाहुणे येत असतात. काही चांगल्या कामासाठी येतात तर काही मजा करायलाही येत असतात. यामुळे तू मैत्रिणीच्या लग्नात गेली तर तुझी स्वतःची काळजी घे. मी म्हणाले, हो आई, घाबरू नकोस, मी काही अडाणी राहिलेली नाही, मला त्याची समज आहे. मला काय म्हणायचं होतं हे आईनेही ओळखून घेतलं होतं. रेखाच्या लग्नासाठी मी एका शहरामध्ये आले होते. तिचं घर छोटं होतं म्हणून त्यांनी पाहुण्या रावळ्यांना एका हॉलमध्ये शिफ्ट केलं होतं. तिच्या लग्नासाठी माझ्यासारख्या तिच्या काही मैत्रिणी आल्या होत्या, तर काही तिच्या जवळचे नातेवाईक मुलंही लग्नासाठी जमले होते. नवरा नवरीचे पाहायचं सोडून काही मुलं तरुण मुलीकडे एकटक पाहत होते, कारण नवरीपेक्षाही त्या मुलींचा मेकअप खूपच भारी होता. यात बिचाऱ्या मुलांची काय चुकी होती? एखादी सुंदर वस्तू समोर दिसली की ते पाहणारच. माझ्याकडेही मैत्रिणीचा चुलत भाऊ 2 दिवसापासून एकटक पाहत होता आणि गालातल्या गालात हसून थोडाफार कामात गुंतून राहत होता. त्याचं नाव रोहन होतं व त्याचं वय फक्त 17 वर्ष होतं. 17 वर्षाचा पोरगं, त्याला अजून नीट मिशाही फुटल्या नव्हत्या, तर तो माझ्यावर लाईन मारत होता. तो दिसायला खूपच सुंदर होता. यामुळे मीही कधी कधी हसून त्याचं समाधान करायचे. मैत्रिणीच्या हळदीच्या दिवशी खूपच मजा आम्ही केली होती. तो कार्यक्रम झाल्यावर माझ्या मैत्रिणीला मी नाचण्यासाठी बोलवलं होतं. तेव्हा रोहन फक्त माझा डान्स पाहत होता आणि हळूहळू नाचण्यासाठी माझ्याकडे सरकत होता. मीही त्याच्यासमोर गाण्याच्या चालीवर ठेका धरत नाचत होते. यामुळे त्यालाही चांगला जोर चढला होता. नाचून नाचून खूपच सर्वजण थकले होते. जेवणानंतर माझी मैत्रीण म्हणाली, आपण झोपण्यासाठी घरी जाऊ. थोडं उशिराने आम्ही घराकडे जाण्यासाठी निघालो होतो. थोड्या वेळाने रोहन आमच्या पाठीमागे आला आणि गुपचूप एका रूममध्ये जाऊन झोपला होता. त्या रूममध्ये कोणीच नव्हतं, फक्त तो झोपेचं सोंग घेऊन पडला होता. माझी मैत्रीण म्हणाली, तुझ्या रूममध्ये झोप, तू या रूममध्ये झोप, रोहनला मी हॉलमध्ये पाठवते. असं म्हणून तिने रोहनला उठवलं, पण त्यानं खूपच झोपेचं नाटक केलं होतं. यामुळे मी तिला म्हणाले, अगं झोपू दे त्याला, मी खाली झोपते. असं म्हटल्यावर ती दुसऱ्या रूममध्ये गेली आणि मी जमिनीवर झोपण्यासाठी पडले. नाचून दमल्यामुळे मला लवकर झोप लागली होती, पण जेव्हा जाग आली तेव्हा मला आश्चर्य वाटले, कारण यावेळी मी बेडवर होते. मला वाटलं रात्री मी खाली झोपले होते, मग वर कशी आले? तर रोहनने मला रात्रीच बेडवर टाकलं होतं आणि त्याला माझ्यासोबत बरेच काही करायचं होतं. मग मी फक्त झोपेचं नाटक केलं. थोड्या वेळाने तो माझ्याजवळ आला आणि त्याचा पोपट मला चिटकवू लागला. त्या 17 वर्षाच्या पोराचे असले चाळे पाहून मीही चकित झाले. रात्री सुरू केलेलं काम त्यानं पहाट होईपर्यंत चालू ठेवलं होतं. यामुळे मी खूपच थकले होते. त्याने जे केलं ते मी कोणालाही सांगू शकत नव्हते, कारण मीही त्या 17 वर्षाच्या पोरापासून खूप मजा मारून घेतली होती. शेवटी सकाळ झाल्यावर मला माझ्या आईने सांगितलेला सल्ला आठवला, पण आता उशीर झाला होता व रात्रीच्या अंधारात नकळत माझ्याकडूनही ती चूक झाली होती. सकाळ झाल्यावर चालताना मला थोडा त्रास होत होता. ते माझ्या मैत्रिणीच्या लक्षात आलं, कारण तिने ओळखून घेतलं की रोहनने तिच्यासोबत काहीतरी नक्कीच केलं असणार. मी तिच्या जवळ गेले आणि कानामध्ये सांगितलं, हे बघ, रात्री तुझ्या भावाकडून चूक झाली आहे. यात तो एकटा दोषी नाही, तर मीही तितकीच दोषी आहे. यामुळे मला यावेळी माफ कर. ती म्हणाली, कसली माफी? हे बघ, या वयात असल्या चुका कळत न कळत होत असतात. यामुळे तूही त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस आणि असं घडलंच नाही असं दाखव आणि माझ्या लग्नात फुल एन्जॉय कर. दुपार होईपर्यंत रोहन मला दिसलाच नाही, कारण त्याला भीती होती हिने आपल्या बहिणीला सांगितलं तर. मी त्याच्याकडे मुद्दामहून पाहत होते, पण तो आता लाजल्यासारखं करत होता, कारण नको त्या वयात त्याच्याकडून ती चूक झाली होती.